मुरुम येथील नगर परिषदेवर गेल्या 3 वर्षांपासून प्रशासक आहे. प्रशासकाची जबाबदारी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सचिन भुजबळ हे पाहत असून त्यांच्याबाबत शहरातील नागरिक सतत तक्रार करत असल्याचे निदर्शनास येत आहे. नुकतेच शहरातील रहिवासी असलेले करीम बाशामिया ढोबळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना मुख्याधिकारी भुजबळ यांच्या मनमानी कारभाराबद्दल निवेदन दिले असून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी, अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मुरुम शहरातील नागरिक करीम ढोबळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की त्यांनी नगर परिषदेकडे दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी वैयक्तिक कामासाठी माझ्या घराचे झोन दाखला मिळण्याबाबत अर्ज केला होता. तेव्हापासून नगर परिषदेकडे महिनाभर झाले मी दररोज पाठपुरावा करीत असून नगर परिषद प्रशासनाच्या वतीने मला कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाही. प्रशासनाचे संबंधित कर्मचारी प्रशिक्षणामध्ये असल्याकारणाने मी मुख्याधिकारी सचिन भुजबळ यांना भेटण्यासाठी वारंवार गेलो असता ते गैरहजर असल्याचे निदर्शनास आले. सोमवारी तारीख 20 जानेवारी रोजी मी कार्यालयात गेलो असता त्यांची भेट झाली. यावेळी त्यांना सांगितले की संबंधित कर्मचारी गैरहजर असतील तर मला त्यांच्या प्रतिनिधींकडून झोन दाखला मिळावा. तसेच माझ्या भागात एका नागरिकाने अतिक्रमण केले आहे, ते काढण्याबाबत देखील मी बोललो असता मुख्याधिकारी भुजबळ हे माझ्याशी अरेरावी करत अत्यंत खालच्या पातळीवरील भाषा वापरत मला अपमानित केले. त्यांना अतिक्रमण करण्यासाठी मी सांगितले असून त्याला माझे पाठबळ आहे. माझी तक्रार कुठे करायची आहे ती करू शकता, माझी कुणीही वाकडे करू शकत नाही, माझी लांबपर्यंत पोहोच आहे असे सांगून नगर परिषदेमध्ये पुन्हा आल्यास तुझ्यावर खोटे गुन्हे दाखल करेन असे धमकावत कार्यालयातून बाहेर काढले. माझ्या व्यतिरिक्त शहरातील अनेक नागरिकांशी त्या पद्धतीचे गैरवर्तन सातत्यानं ते करत असतात. नगर परिषदेवर प्रशासक म्हणून स्वतः असल्यामुळे प्रशासक काळात त्यांनी नगर परिषदेत अनेक भ्रष्ट कामे केली आहेत. त्यांच्या सर्व भ्रष्ट कारभाराची व नागरिकांसोबत केलेल्या गैरवर्तनाची तात्काळ चौकशी करून अशा भांडखोर प्रवृत्तीच्या सतत गैरहजर असणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावे अशा आशयाचे निवेदन दिले असून यावर योग्य ती कारवाई न झाल्यास नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे सांगितले. यावर जिल्हाधिकाऱ्यांकडून येणाऱ्या काळात कोणती कारवाई होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.